नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या 25 लाख रुपये निधीमधनं कामशेत ग्रामपंचायत हद्दीतील खामशेत इंद्रायणी नदीकाठी असलेल्या स्मशानभूमीसाठी सुसज्ज कॉन्क्रिटीकरण शेड या ठिकाणी उभारण्यात येत आहे. त्याचं भूमिपूजन कामशेतचे कार्यक्षम सरपंच रुपेश गायकवाड, उपसरपंच डॉक्टर अंजना मुत्ता आणि सदस्य व ग्रामविकास अधिकारी धनंजय देशमुख या तसेच ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी पूजन होत आहे. हे पूजन सरपंच रुपेश गायकवाड, उपसरपंच अंजना मुत्ता तसेच सदस्य यांच्या उपस्थितीमध्ये होत आहे. ज्यावेळेस मावळामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो आणि महापूर येतो त्यावेळेस ही स्मशानभूमी जी आहे ही पाण्याखाली जात असते आणि जर पावसाळ्यामध्ये कुणाचा मृत्यू झाला तर मृतदेहाला <clears throat> या ठिकाणी दहन करताना अनेक अडचणी येतात. यासाठी या स्मशानभूमीची उंची वाढवण्यात येणार आहे. तसेच या ठिकाणी रस्ता, लाईटची व्यवस्था करण्यात येणार आहे. गेल्या अनेक वर्षापासूनचा हा प्रश्न होता. आज या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते भूमिपूजन झालेलं आहे आणि लवकरच या ठिकाणी सुसज्ज अशी स्मशानभूमी उभारली जाणार आहे. तर या ठिकाणी
मी तर मगाशी सांगितलं ना, सिनियर सिटीजन पहिली.
पुढे बघा, पुढे बघा.
एक शेवटचं.
काय सांगाल सरपंच, आज भूमिपूजन झालेले आहे मावळचे आमदार सुनील शेळके यांच्याकडनं 25 लाख रुपयाच्या निधीमधून.
आज खरंच खूप आनंद वाटतोय की ग्रुप ग्रामपंचायत खडकाळेच्या ग्रामपंचायतमध्ये एक ग्रुप ग्रामपंचायत असल्यामुळे खामशेत भाग हा देखील या खडकाळे ग्रामपंचायतचा महत्त्वाचा भाग आहे. आणि गेले कितीतरी वर्ष आज तुम्ही पाहू शकता या स्मशानभूमीची दुरावस्था आणि पावसाळ्यामध्ये नाहक होणारा त्रास. जर या गावामध्ये पावसाळ्याच्या काळामध्ये एखादं जर मयत झालं तर त्या अंत्यविधी करण्यास या गावाला खूप कसरत करायला लागत होती आणि आजही तीच परिस्थिती आहे. हेच लक्षात घेता या ग्रामपंचायतचे विद्यमान सदस्य निलेश भाऊ गायके असतील, अनिताताई असतील, ह्या भागाचे नेतृत्व करतात, यांच्या पुढाकाराने आणि आम्ही सर्व सदस्य निलेश भाऊ दाभाडे असतील, परेशांना बरदाडे असतील, अनिताताई असतील, मुता भाभी असतील, या ग्रामपंचायत उपसरपंच आहे आणि संपूर्ण जे ग्रामस्थ इथं पोलीस पाटील आहेत हे संपूर्ण उपस्थित आहेत. यांच्या मागणीप्रमाणे आमदार कडे आम्ही गेलो, पाठपुरावा केला आणि आमदार साहेबांनी लगेचच, कारण आमदार साहेबांच्या कामशेत शहरावरती खूप काही लक्ष आहे. गेल्या 5 वर्षाच्या काळामध्ये 22 ते 23 कोटी रुपये निधी या आमदार साहेबांनी त्यांच्या माध्यमातून या कामशेत शहराला दिलेला आहे. या गावासाठी भरपूर काय असा भरघोस निधी दिलेला आहे आणि आज त्या कामाचं भूमिपूजन होत आहे. तर आनंद वाटतो की येणाऱ्या काळामध्ये आता इथे इंद्रायणी नदी देखील आहे, त्या इंद्रायणी नदीच्या बाजूला ही स्मशानभूमी होणार आहे. पावसाळ्यामध्ये इंद्रायणी नदीचं पात्र वाढतं आणि पाणी या संपूर्ण स्मशानभूमीमध्ये येतं. तर तेच ठेकेदाराला आता आम्ही सूचना दिलेल्या आहेत की कमीत कमी एक 5 ते 6 फूट उंच उभारून ही स्मशानभूमी आपण बांधावी, की ज्या पुढील भविष्यामध्ये हा रस्ता जो आम्हाला करायचा आहे तर ज्या रस्ता आणि ही स्मशानभूमी ही 6 फूट उंच असेल तर ते पावसाळ्यामध्ये काही या नागरिकांना अडचण होणार आहे. असं भरघोस असा निधी आमदार साहेबांनी दिला, त्याबद्दल मी ग्रुप ग्रामपंचायत खडकाळ्याच्या वतीने, खामशेत ग्रामस्थांच्या वतीने मी आमदार साहेबांचा प्रथमतः आभार मानतो. आणि अजून देखील या गावामध्ये अजून काही समस्या असतील किंवा आता मागच्या काळामध्ये भुईयाळीमधून आपण जे भैरवनाथ मंदिराकडे जायचो, खूप अरुंद रस्ता होता, पण मागच्याच काळामध्ये आम्ही तिथं सुमारे आमदार साहेबांच्या माध्यमातून 20 लाख रुपये आणि ग्रामपंचायतच्या निधीमधून एक 10 लाख रुपये असा निधी उपलब्ध करून भैरवनाथ मंदिराकडे बाहेरून रस्ता आम्ही केलेला आहे. अजून देखील भरपूर काही रस्त्यांचे प्रस्ताव आमदार साहेबांकडे पाठवलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये ते देखील पूर्ण होतील अशी आमदार साहेबांकडे मी आशा बाळगतो. आणि सर्व ग्रामस्थ इथं उपस्थित झालेत, भूमिपूजन देखील झालेलं आहे. हे काम ठेकेदाराला मी सर्वांसमोर सांगतो की चांगलं उत्तम दर्जाचं व्हावं, त्याच्यामध्ये कुठलीही काटकसर न झाली पाहिजे असं तुम्ही दखल घ्या. आणि एवढं बोलून मी माझं
किती दिवसात ते काम होणार पूर्ण काय?
आज भूमिपूजन झालेलं आहे. पावसाचा अंदाज घेऊन 1-2 दिवसामध्ये ठेकेदार काम सुरू करणार आहे. तरी त्यांना माझ्या मते एक 6 महिन्याचा कालावधी आहे, 6 महिन्यामध्ये त्यांनी हे काम पूर्ण करावं. आणि संपूर्ण हे जे आजूबाजूचा पण जो काही भाग आहे हा पण त्यांच्या माध्यमातून आम्ही कॉन्क्रीट करून घेणार आहे. आणि पुढील काळामध्ये आमदार साहेबांकडे या सर्व ग्रामस्थांच्या मागणीप्रमाणे हा जो घाट आहे हा घाटासाठी खूप मोठा निधी लागणार आहे. तर आमदार साहेबांना आम्ही नक्कीच सांगणार आहे की हा इथे जसं खडकाळे ग्रामपंचायत नाणे रोड स्मशानभूमीला ज्या पद्धतीने आपला घाट आहे की स्मशानभूमी यानंतर स्टेप स्टेप करून आपण इंद्रा नदीला अस्थि विसर्जनासाठी जातो, त्याचप्रमाणे इथं ज्यावेळेस चांगली स्मशानभूमी होईल येणाऱ्या काळामध्ये 2-3 महिन्यामध्ये, तर या ठिकाणी मोठा असा घाट करण्याचा देखील आमचा मानस आहे.
सरपंच, खरं तर त्या ठिकाणी एक टॉयलेट होते, टॉयलेट पण तोडण्यात आलेलं आहे, पण अद्याप त्याचं कामही चालू नाही झालेलं. त्या संदर्भात काय आपण
टॉयलेट ते कशामुळे तोडलेलं आहे, तिथं नवीन बांधकाम करायचे म्हणून तोडण्यात आलेलं आहे आणि ते तोडून आता कमसे कम 4 ते 5 दिवस झालेले आहेत, तर ते काम आता चालू होणार आहे.
चालू होणार? उपसरपंच बोला.
हातात धरा दोन्ही.
ग्रुप ग्रामपंचायत ग्रुप ग्रामपंचायतच्या वतीने आणि खडकाळा इथून ना सर्वांना इथे आलेले उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. आणि इथे जे आज आपण इथे सर्वजण जमा झालेले आहे ते स्मशानभूमीसाठी झालेलं आहे. हे मागील 5-6 वर्ष झालेले आहे की हे काम अडकलेलं आहे. तो निलेश भाऊ गायखे आणि अनिताताई गायखे यांच्या पुढाकाराने आणि बाकीच्या बॉडीच्या याच्या वतीने ते काम चालू होणार आहे. तुम्ही कॉन्ट्रॅक्टरला पण विनंती करणार आहे की तुम्ही लवकरात लवकर चालू करा हे काम आणि फास्ट जेवढं होईल तेवढं करून घ्या, कारण की लोकांना खूप अडचणी आहे. आणि आता मी स्वतः आज ऍक्च्युली फर्स्ट टाइम आलेली आहे इथे, मला हे माहीतच नव्हतं की लोक कशी काय येत होती, म्हणजे पावसाळ्यात पण त्यांना किती त्रास होत असेल येताना वगैरे. तो आणि क्वालिटी वर्क करा की पुढे त्यांना त्रास नाही होणार असं काम करून द्या. आणि आमदार साहेबांना मी एकदा धन्यवाद करते, परत परत त्यांना आभार मानते की खूप चांगलं काम आहे त्यांचं आणि जेव्हा पण गरज असते तेव्हा ते उभे असतात आमच्यासाठी, तर त्यांना परत परत thank you म्हणते.
ताई, तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. खरं तर काही दिवसापूर्वी तुम्ही बालवाडीमध्ये पण गेला होता आणि त्या ठिकाणी बऱ्याचशा अडचणी आहेत, त्या सोडवण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात?
हो. हो. हो, प्रयत्न करणारच आहे. ऍक्च्युली आता शाळेचं सुट्टी वगैरे होती, दिवाळीमुळे ते काम थांबलेलं आहे. तो आता आम्ही ते लवकरात लवकर चालू करणार आहे आणि पुढच्या 15 दिवसात जेवढं लवकर होईल तेवढं ते पण कारण की हे मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे, तो हे ते आम्ही लवकरात लवकर सोडणार आहे.
जिल्हा परिषद शाळेमधलं जे टॉयलेट आहे ते तर अत्यंत खराब होतं. त्या संदर्भात पत्रकारांनी बऱ्याचशा बातम्याही लावल्या होत्या. त्यानंतर काही काम ते झालेलं आहे, पण अद्याप पूर्ण काम झालेलं नाही.
होईल ते लवकर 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 होईल.
ते पूर्ण काम कधी होणार आहे, त्या संदर्भात काय सांगाल?
ते पण लवकर होईल. जसं की मी बोलली दिवाळीच्या सुट्ट्या वगैरे होते तर कामगार लोक नाहीये, तो आता ते आपण पुढाकार घेऊन तेही काम चालू करणार आहे. पुढच्या 10 दिवसात ते पण काम होऊन जाईल.
पुढे तुमच्या गावचा जो विकास.
आज या ठिकाणी मला खूप आनंद होतोय की आज कितीतरी वर्ष काळ गेलाय आणि या स्मशानभूमीला खऱ्या अर्थाने बाबा काम चालू होतंय. मला ह्या स्मशानभूमीचं काम चालू होतंय म्हणून मला एक खुशी झाली आणि त्याचबरोबर माझ्या संघ माझे ग्रामपंचायत सदस्य, सरपंच साहेब, उपसरपंच साहेब आणि तसेच माझे ग्रामस्थ आहेत. आज तर त्या ग्रामस्थांचा मला सपोर्ट आहे, त्या हिशोबाने मी आज म्हणून ते करू शकतो, म्हणून ते माझ्या बॉडीचा सपोर्ट आहे, ग्रामपंचायत बॉडीचा, तर मला म्हणून तेवढी ताकद आहे म्हणून मी आज मला एवढी खुशी होते की काहीतरी चांगलं होतंय आज. तसंच माजी उपसरपंच सुरेशजी जाधव, बाळासाहेब गायखे, रामदास गायखे, अतुल शेठ कारले, ग्रामपंचायतचे अधिकारी भाऊसाहेब आहेत, तसेच तुकारामजी गायखे, ईश्वरजी पवार, सीताराम गायखे, अर्जुन गायखे, आप्पा गायखे, सोमनाथ गायखे, हनुमंत गायखे, आज सर्व मंडळ माझे सर्व ग्रामस्थ आज यांच्या ताकदीने या कामाला मी सुरुवात करतोय. आणि माननीय नामदार आपले मावळचे लोकप्रिय आमदार साहेब सुनील अण्णा शेळके यांच्या या प्रयत्नातून आज 25 लक्ष निधी उपलब्ध झालाय. या निधीचा आम्ही चांगलं वापर करून चांगल्या दर्जाचं काम स्मशानभूमीचं होणार आहे.
यासाठी मी माझ्या कामशेत ग्रामस्थांच्या वतीनं आमदार साहेबांचं त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि मी इथं माझे दोन शब्द संपवतो.
यांना बोलू.
गेल्या अनेक वर्ष आपल्या कामशेत गावच्या स्मशानभूमीचा प्रश्न प्रलंबित होता. अनेक वेळा ग्रामस्थ ग्रामपंचायतमध्ये येऊन वारंवार या कामाच्या पाठपुरावा करत असताना आम्ही ग्रामपंचायत बॉडी, सरपंच असेल, उपसरपंच असेल, सगळ्यांनी मिळून एक ठराव घेतला आणि आमदार साहेबांकडे गेलो. आमदार साहेबांनी तुरंत त्याची दखल घेऊन आम्हाला 25 लाख रुपये निधी हा मंजूर करून दिलेला आहे आणि त्यामुळे या स्मशानभूमीचं आज या रोजी भूमिपूजन झालेलं आहे. आणि या भूमिपूजनासाठी या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतचे ग्रामसेवक भाऊसाहेब, त्याचबरोबर ग्रामस्थ सगळेजण आवर्जून उपस्थित झाले, कारण की बऱ्याच वर्षाचा हा प्रॉब्लेम प्रश्न आज सुटणार आहे. येत्या 5-6 महिन्यामध्ये जसे आपले ठेकेदार त्यांनी सांगितले की 5-6 महिन्यामध्ये वर्क ऑर्डरचा टाईम आहे, पण त्याच्या आतमध्ये जितक्या लवकर होईल तितक्या चांगल्या प्रकारचं काम ठेकेदार आपल्याला करून देणार आहे. कारण की काय असतं की आमदार साहेबांच्या बाबतीत बोलायचं म्हटलं की कोणताही अडचणीतला प्रश्न असेल कामशेटवरती त्यांचा एवढा विश्वास आहे की जे काम आपण त्यांच्याकडे घेऊन जातो ते त्याला कधीच दुरावा देत नाही, की जेणेकरून 1 ते 2-3 दिवसात त्याचं वर्क त्याला मान्यता देऊन काम करायची मंजुरी ते देतात. आणि मी अशाच प्रमाणे जी जेवढी कामं कामशेत शहरामध्ये आमदार साहेबांच्या माध्यमातून आली, ग्रामपंचायत माध्यमातून झाली, आमदार साहेबांचे पुनश्च एकदा मनापासून धन्यवाद मानतो आणि थांबतो. ठेकेदार कुठे? इथे घ्या. दोन्ही.
अण्णा.
आपला जो काही या कामासाठी जो काही निधी आलेला आहे 25 लक्ष, या निधीमध्ये पूर्ण RCC पद्धतीने स्मशानभूमी अत्याधुनिक पद्धतीने बांधण्याचा साठी तो निधी आलेला आहे. तर त्या 25 लक्ष निधीमध्ये नागरिकांची चांगल्या प्रकारे सोय कशी करण्यात येईल याची दक्षता घेऊन सरपंच साहेब, उपसरपंच साहेब व ग्रामस्थ यांच्या सगळ्यांच्या सगळ्या गोष्टी ऐकून घेऊन आपण चांगल्या पद्धतीने त्यांना सोय देण्याचा प्रयत्न करू. याच्यामध्ये RCC स्मशानभूमी होईल. त्याच्यामध्ये स्टँड सर सध्या जे काय आहे ते सगळं अधिकाऱ्यांसोबत बोलून, वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत बोलून, चर्चा करून, ग्रामस्थांसोबत बोलून जे त्यांची गरज आहे त्या पद्धतीने उपलब्ध करता येईल.
खरं तर या स्मशानभूमीचा खरं तर प्रॉब्लेम असा आहे की पावसाळ्यामध्ये इथं पाणी साचतं आणि त्यामुळे इथं त्यावेळेस पावसाळ्यामध्ये काही करता येत नाही अंत्यविधी. त्या संदर्भामध्ये काय निर्णय घेतला?
जसे जसे सरपंच साहेब बोललेत मला आल्या आल्या की बाबा आपल्याला जे पावसामध्ये नदीचं पात्र वरती येते त्यामुळे अडचण होते नागरिकांची, तर ते जशी त्यांची गरज आहे ज्या पद्धतीने आपण चांगल्या पद्धतीने बाबा जे पाण्याच्या वरती राहून सगळे विधी आपल्याला करता येतील किंवा नागरिकांना बसता येईल, त्यांची गैरसोय होणार नाही, त्या पद्धतीने आपण ते काम करून देऊयात. सर ते आपल्याला जे आहे ते जशा पद्धतीने टेक्निकल सँक्शन सर जे आहे ते म्हणजे जी रक्कम आहे त्यासाठी आलेलं आहे. त्यामध्ये त्या सगळ्या गोष्टी आपल्याला जशी त्यांची गरज आहे त्या पद्धतीने बसवून घेऊन ते करायचं आहे. जसं त्यांना आराखडा पाहिजे आहे त्या हिशोबाने आपण आराखडा करून ते चालू करणार आहोत.
आराखड्यामध्ये रस्त्याचे नियोजन कसं आहे? तुमच्या आराखड्यामध्ये?
रस्ता त्याच्यामध्ये नाही आहे सध्या, पण ते चालू आहेत प्रयत्न की ते पण आपण लागोलाग करून घेऊयात.
हा, मारा मारा.
बोला ना.
नमस्कार सगळ्या ग्रामस्थांना. नमस्कार सगळ्या ग्रामस्थांना.
पहिले हे बोलणार गावाला.
मोठा आवाज. नमस्कार सगळ्या ग्रामस्थांना की बरंच वर्ष झालं मशानभूमीचं आमचे काम रखडलेलं होतं, 40 वर्ष झालं. पण आज का होईना एवढा आनंद होतो की हे मशानभूमीला काम करण्याची संधी भेटली. सगळ्या ग्रामस्थांनी उपस्थित राहून उपस्थित दाखवली. आमदार साहेबांचं मनापासून आभार आहे.
बोला डॉक्टर साहेब, या की.
पुढे बांधा, ते धरा, ते धरा.
हो, या की, बोला की दोन शब्द.
आज या खामशेत गावामध्ये स्मशानभूमीचं काम होतंय, खरंच आनंद होतोय आम्हाला. या अडचण दूर केल्याप्रमाणे तुमचं अभिनंदन करतो. आणि खामशेत गावच्या काय समस्या अंतर्गत असतील त्या ते खामशेत सरपंच यांनी सोडाव्या. आमदार साहेबांनी भरपूर सहकार्य केले, पण आपण ते घेण्याचं हे करायला पाहिजे. एवढं बोलून माझं भाषण मी संपवतो.
काय समस्या काय आहेत का तुमच्या?
समस्या अंतर्गत रस्ते ते दिलेले आहेत, ते अजून काही झाले नाही मंजूर.
ग्रामस्थ रस्त्यासाठी जागा सोडत नाही, हे प्रत्येक पंचायतीमध्ये प्रॉब्लेम.
नाही. मान्य आहे, ज्याचे समस्या सुटलेल्या आहेत त्यांचं करून द्यायला हरकत नाही ना काही.
ठीक आहे.
निलेश, ओके.